आणि लग्न ठरल्याबरोबर जी वरात निघाली, रथामध्ये देवकी माता बसलेली आणि देवकी माता बसलेला असताना वसुदेव त्या रथामध्ये आणि तेवढ्यात एक आकाशवाणी झाली, कंसा, देवकीच्या पोटी जो मुलगा जन्माला येणार आहे ना कंसा, तो तुझा वध करणार आहे, तुला ठार मारणार आहे कंसा. ती आकाशवाणी झाल्याबरोबर कंसाने काय केलं तर कंस देवकी मातेला मारायला धावला आणि मारायला धावल्याबरोबर खडग घेऊन माराया धावला, हात तो धरिला वासुदेवे. वासुदेवाने हात धरला, म्हणले का रे कंस, बहिणीला मारतो का? बहिणीला मारण्याचं पातक माहिती का तुला? आणि मग वासुदेव कंसाला म्हणले, अरे बहिणीला मारायचं, पण जो महिलेला जो मुलगा होईल ना म्हणले, तो मुलगा प्रत्येक तुझ्या स्वाधीन करू म्हणले, कशाला तुझ्या बहिणीला मारतो? आणि मग कंसाने काय केलं, वसुदेवाला सुद्धा आणि देवकी मातेला सुद्धा बंदी शाळेमध्ये टाकलं, स्वतःच्या नजर कैदेमध्ये ठेवलं. आणि त्यांना जे मुलं जन्माला येतील ना, कंसाने असं करता करता सहा मुलं मारले वासुदेव देवकीचे. आणि सहा मुलं मारले, जो सातवा गर्भ आहे तो भगवंताने रोहिणीच्या उदरी नेऊन घातला गोकुळामध्ये. ही रोहिणी कोण होती माहिती का? रोहिणीच्या उदरी घातलेला जो गर्भ आहे तो बलिराम दादाचा आहे. आणि ही रोहिणी जी होती ना, ती वसुदेवाची दुसरी पत्नी होती. म्हणून भगवंत आणि बलराम दादा आपण भाऊ भाऊ म्हटलेलो आहे. आपण म्हणतो ना भगवान श्रीकृष्णाचे भाऊ बलराम दादा आहे. आणि रोहिणीच्या उदरी तो सातवा गर्भ घातला आणि आठवा गर्भ ज्या वेळेस त्या नजर कैदेमध्ये भगवान परमात्मा आता जन्माला येणार आहे, घेऊन या आता लवकर भगवंताला, चला झाकीवाले लवकर लवकर. आणि भगवान परमात्म्याचा आता जन्म होणार आहे. इकडं चंद्र रोहिणी नक्षत्रामध्ये बलराम दादा तिकडे जन्माला आले, बलराम दादाचा जन्म झाला आणि इकडं भगवान परमात्मा जन्माला येणार आहे. नदीचे पाणी निर्मळ झाले, वनात पाखरं गुणगुण करायला लागले, शीतल सुगंधी पवित्र वारा वाहू लागला. स्वर्गात रोज नारायण भगवान परमात्मा मुनिदेवगण सुद्धा आनंदाने पुष्पवृष्टी करत होते, कारण भगवान श्रीकृष्णाचा कन्हैया भगवंताचा जन्म आज होणार आहे. प्रत्येक जण आनंदामध्ये डोलून गेले होते. देवाधिदेव सर्व सज्ज झाले होते भगवान श्रीकृष्णावरती पुष्पवृष्टी करण्याकरता. फुलं वाटा ना थोडे थोडे, फुलं फुलं भगवंतावरती सर्व पुष्पवृष्टी करणारे.
आणि तेवढ्यात भगवंत हातात शंख चक्र गदा घेतलेले, पद्म धारण केलेले भगवान परमात्मा श्रीकृष्ण देवकी मातेच्या समोर मूर्ती स्वरूपात भगवान परमात्मा प्रगट झाले. आणि भगवान परमात्मा प्रगट झाल्याबरोबर वसुदेवाला म्हणायला लागले, मला आता गोकुळामध्ये घेऊन चला. नंदाच्या
नंदाच्या घराला मज नेई गोकुळाला, नंदाच्या घराला मज नेई गोकुळाला, नंदाच्या घराला मज नेई गोकुळाला. जय हो. जय हो. माया उपजली तेथे ठेवी मज आनिये. माया उपजली तेथे मज देवी आली तेथे. नंदाच्या घराला मज नेई गोकुळाला, नंदाच्या घराला मज नेई गोकुळाला. स्वागतम कृष्ण, सुस्वागतम कृष्ण, सुस्वागतम कृष्ण, स्वागतम कृष्ण, सुस्वागतम कृष्ण, सुस्वागतम कृष्ण, सुस्वागतम कृष्ण.
बोलो श्री हरिलाल की, कृष्ण कन्हैया लाल की.
स्वागतम शुभ स्वागतम स्वागतम कृष्ण. स्वागतम सुस्वागतम स्वागतम कृष्ण. हरी स्वागतम कृष्ण, स्वागतम कृष्ण, स्वागतम कृष्ण, स्वागतम कृष्ण.
वासुदेव गोकुळामध्ये घेऊन भगवान श्रीकृष्णाला गेले आणि नंदबाबाच्या वाड्यावरती जाऊन यशोदे मातेजवळ भगवान श्रीकृष्णाला दिलं. आणि गोकुळामध्ये प्रत्येकाला इतका आनंद झाला, सगळे गोकुळवासी आनंद व्यक्त करायला लागले, गाणे गायला लागले, नाचायला लागले. आता आपण सुद्धा उभे राहा ना दोन मिनिटासाठी, पुन्हा बसा.
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद जय हो, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. रस खेळू चला रंग उधळू चला, रस खेळू चला रंग उधळू चला, आला आला गोपाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
अष्टमीच्या रात्री ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले. गोड हसू गालात नाच गो तालात पैंजण थरथरले. कान दिसतो उठून गोपी आल्या नटून, कान दिसतो उठून गोपी आल्या नटून, नव्या नवतीचा शृंगार. हे बघा, जे नाही नाचणार त्याला त्याच्या शेजारच्याची शपथ आहे. सगळ्यांनी आनंद घ्यायचा आहे.
सगळ्यांनी नाचा भगवंताचे जन्म का.
नव्या नवतीचा नव्या नवतीचा शृंगार केला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. जय हो. मूर्ती अशी साजरी ग ओठावरी वासरी बोलले सुरा संगती. कोणी म्हणा गोविंद कोणी म्हणा गोपाल, कनला नावे किती. रोज घोडा करून रोज बाळे रोज थोड्या करून गोपी बाळे जमून, सांज सकाळी सांज सकाळी गोपाळ काला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. राधे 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 राधे.